आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik रोडच्या जय भवानी रोडवरील पाटोळे मळा येथे रात्री पहाटे दर्शन देणाऱ्या बिबट्याने शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळीची सफर केली. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास आटलरी सेंटरच्या भिंतीवर तो बसून होता. मागे एकदाच जय भवानी रोड वरील पाटोळे मळा लोणकर मळ्यालगत असलेल्या आटलरी सेंटरच्या भिंत संरक्षण भिंतीवर बिबट्याने हैदोस घातला होता. अनेक श्वानाची तो शिकार त्या त्यांनी केली. वन विभागाने जवळपास या भागातून आठ ते दहा बिबटे जेरबंद केले. पाच ते सहा महिन्यानंतर आज सायंकाळी पाटोळे मळा येथे लहान मुले क्रिकेट खेळत असताना आटलरी सेंटरच्या संरक्षण भिंतीवरून उडी मारून मानवी वस्तीकडे बिबट्या येताना दिसला. मुलांनी पालकांना सांगितल्यानंतर काही युवकांनी मोठमोठा आवाज करत बिबट्याला तेथून पळविले व तो नंतर तो आटलरी सेंटरच्या संरक्षण भिंतीवर काही वेळ जाऊन बसला. यावेळी काही युवकांनी बिबट्याला आपल्या मोबाईलमध्ये टिपले. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.